साताऱ्यामध्ये काल कोंडवे गावाच्या परिसरात थरारक फायरिंगची घटना झाली. सातारा शहरालगत झालेल्या फायरिंगच्या घटनेने संपूर्ण सातारा शहर हादरून गेले. प्रकरण होतं साताऱ्यातल्या kaas पठाराजवळच्या एका हॉटेलमधील बारबाला नाचवल्याचं. ज्या दिवशी kaas पठारालगत जय मल्हार हॉटेलवर बारबाला नाचवल्या गेल्या त्यावेळी युवकांच्या दोन गटांमध्ये जोरदार चकमक झाली होती. एकमेकांची डोकी देखील फोडली होती. यावेळी जो वाद झाला त्या वादाची ठिणगी म्हणजेच काल कोंडवे येथे झालेला हा गोळीबार. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय satara news. खरे तर शांत आणि सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्याला सध्या गुन्हेगारीने विळखा घातला आहे. पोलिसांचा वचक न राहिलेल्या या साताऱ्यात भर दिवसा बंदुका काढत गोळीबार व कोयते नाचवत खून होण्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. आधी झालेल्या किरकोळ वादाचे रूपांतर खुनासारख्या घटनांमध्ये होत असल्याने अशा प्रकरणामध्ये पोलीस किती गांभीर्याने दखल घेतात याचा प्रत्यय कालच्या घटनेवरून येत आहे. डिसेंबर महिन्यात kaas पठारालगत जय मल्हार हॉटेलमध्ये बारबाला नाचवल्या गेल्या. यावेळी दारूची आणि छमछमच्या धुंदीत बेभान झालेल्या दोन गटात जोरदार राडा झाला होता. यावेळी धीरज शेळके यांच्या डोक्यात दारूची बाटली देखील फोडण्यात आली होती. मात्र बारबाला आणि दोन गटातील राडा यांची मेढा पोलीस ठाण्याचे तत्कालीन प्रभारी असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांना कानोकान खबर देखील नव्हती. मात्र प्रसार माध्यमांमध्ये त्या हॉटेलमधील घटनेचे व्हिडिओ प्रसारित झाले आणि पोलीस यंत्रणा जागी झाली. तब्बल 5 दिवसानंतर सदर प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आला. त्यावेळी झालेला मारहाणीचा राग डोक्यात ठेवूनच काल धीरज शेळकेने मित्राच्या साथीने अमर पवार व श्रेयस भोसले यांच्यावर पाळत ठेवून सिने स्टाईलने गोळीबार केला. जर kaas येथील बारबाला प्रकरणामध्ये मेढा पोलिसांनी जर वेळीच योग्य ती कारवाई केली असती तर कालची कोंडवे येथील ही घटना घडलीच नसती. त्यामुळे या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई का केली नाही याकडे आता नागरिक संशयाच्या नजरेने बघू लागले आहेत. सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी ज्यावेळी आपला पदभार स्वीकारला त्यावेळी त्यांचा असणारा दरारा आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये जमीन आसमानाचा फरक दिसून येतोय. सुरुवातीला झालेल्या मटक्यांवरच्या कारवाया, बेकायदा रिव्हॉल्व्हरच्या कारवाया, सराईत गुन्हेगारावरच्या तडीपाराच्या कारवाया आणि आता शांत असलेले समीर शेख नक्कीच शांत का, असा सवाल आता सातारकर उपस्थित करू लागले.
कोंडवे परिसरात झालेला गोळीबाराचा आवाज संपूर्ण सातारा शहरात घुमला. मात्र एखाद्या चित्रपटाच्या कथेला लाजवेल अशा घटनेत या गुन्हेगारांकडे रिव्हॉल्वर येतात तरी कुठून? साताऱ्यातली तरुणाई नेमकं करते तरी काय, असा सवाल आता उपस्थित होत आहे.
एकंदरीत जिल्ह्याची परिस्थिती पाहता अतिशय भयावह वातावरण आहे या जिल्ह्यात. कधी कुठून कसा कोयता चालेल किंवा कशी गोळी चालेल याचा कुणालाच अंदाज बांधता येणार झाला आहे. संपूर्ण जिल्ह्याची परिस्थिती ही पाहता कायदा आणि सुव्यवस्था हा प्रशासनाच्या हातात दिसत नाही आहे.
ऐतिहासिक असलेल्या सातारची ओळख आता पुसून जाते की काय, की या सातारचा आता बिहार होणार अशी भीती आता सातारकरांना वाटू लागली आहे. छमछम आणि बारबाला या प्रकरणामध्ये झालेली ही फायरिंग खऱ्या अर्थाने अनेक प्रश्न उपस्थित करत आहे. सातारा जिल्ह्यामधील kaas, mhahableshor, पाचगणी अशा ऐतिहासिक दर्जाची पर्यटन स्थळे देखील आहेत. मात्र येथील हॉटेलवर बारबालांचा नंगानाच आयोजित केला जातो. मात्र पोलिसांना याबाबत कानोकान खबरही लागत नाही. पत्रकारांना याची खबर लागते, मात्र पोलिसांना याबाबत काहीही माहिती नसते की माहितीच करून घ्यायची नसते, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. कर्तव्यदक्ष समजले जाणारे पोलीस खाते आपले कर्तव्य तर विसरत नाही ना, असा प्रश्न आता सामान्य जनता विचारू लागली आहे.
असेल, परंतु हे सामान्य माणसाची कुठपर्यंत आणि कितपर्यंत अवहेलना चालणार आहे याच्या पद्धतीनं? आज सामान्य माणसाला जीव स्वतःचा मुठीत धरून चालावा लागतोय. मग या सगळ्याला जबाबदार कोण या ठिकाणी?
एकंदरीत बारबाला नाचवणं असो की भर दिवसा रिव्हॉल्वर आणि कोयते नाचवणं असो, अशा घटनांची माहिती पोलीस खात्याच्या गोपनीय विभागाला नसेल तर ते खाते गोपनीय कसले? त्यामुळे सातारा जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी, वाढते अवैध धंदे, वाढते मटक्यांचे अड्डे, वाढती अवैध दारूंची विक्री आणि वाढता वेश्या व्यवसाय, एकंदरीत या सगळ्या वाढत्या घटनांनी पोलीस यंत्रणेवर संशयाचा घेरा फिरत आहे.
मग इथली कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न विचारणार कोणी आहे का नाही शिल्लक? हे सगळे प्रश्न आम्हा सामान्य माणसांपुढे उपस्थित आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री जे कोणी असतील त्यांनी या सगळ्या गोष्टीत लक्ष घालून तातडीने या सगळ्यावर वचक बसवण्याकरता काहीतरी तातडीने बैठक उभा करून उपाययोजना राबवली पाहिजे.
राजकारणी कुठे कोणाला बोलत नाही, मग पोलीस आपली मनमानी करत आहेत. ना राजकारण्यांचा धाक पोलिसांवर राहिलाय, ना पोलिसांचा धाक गुन्हेगारांवर राहिलाय. वाढती गुन्हेगारी सातारच्या भवितव्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या अंगावरील खाकी वर्दी घालतानाची घेतलेली शपथ आठवावी.
मी कोणत्याही प्रकारचे भेद न मानता.
जनतेत भावनिक ऐक्य व सामंजस्य निर्माण करण्यासाठी प्रयत्न करीन.
ती शपथ आठवून कारवाई केली तर सातारा जिल्ह्यातील गुन्हेगारी महिनाभरातच आटोक्यात येईल. गुन्हेगारीला चाप देखील बसेल. अवैध धंद्यांचा महापौर थांबेल. परंतु पोलिसांनी खऱ्या अर्थानं ती मानसिकता ठेवली पाहिजे, अशीच साताऱ्यासह संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांचीही इच्छा आहे. आतापर्यंत झालेला खुलेआम बेछूट गोळीबार, भर नागरी वस्तीत नाचवलेले कोयते, शहरातील मुख्य रस्त्यालगत चाललेले अवैध मटक्यांचे धंदे आणि शहरासह उपनगरांमध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये चाललेले वेश्या व्यवसाय या सर्व घटनांना लक्षात घेता सातारा नक्कीच चाललाय तरी कुठे? साताऱ्याचा सुसंस्कृतपणा हरवतोय की काय, असा सवाल आता आवासून उभा आहे. त्यामुळे सातारा पोलीस आता तरी अंगावरील खाकीची, ती खाकी घालताना घेतलेल्या शपथेची आणि आपल्या कर्तव्याची जाण ठेवून साताऱ्यातील गुन्हेगारी आटोक्यात आणतात का हे पाहणे आता गरजेचे आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.